मोठं भूतान गोमू पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय, माना गो, सांग तुझं काय मन हाय माना.
बघा, आम्ही शेतावर आलेलो आहे भात टाकायला. आमचा अण्णा बघा कसं भात टाकतात. हे बघा किती लोक आहेत शेतावर, सगळीकडे लोकच लोक. चला मस्तपैकी आपला वर्कआउट झालेला आहे, खूप डेंजर. आज तर बघा पूर्ण घाम काढलेला आहे, ते पूर्ण मी भिजलेलं आहे हे बघा. आणि आपरेश बी खतम झालेला आहे. तर आता शेक बनवायचा आहे आपल्याला मस्तपैकी. का सकाळचे सगळीजणं सगळ्यांना थंडी लागते, चादर घेऊन झोपतात, पण मी पूर्ण गरमीमध्ये एकदम हे झालो, पूर्ण निथाललो, पूर्ण डेंजर सीन. पण असा सकाळचे घाम निघला पाहिजे. बघा कसला डेंजर घाम निघलेला आहे माझा. पण भारी वाटते, एकदम फ्री वाटते, एकदम वर्कआउट केला आणि इतका छान वाटते ना, अख्खा दिवस खूप भारी जाते. म्हणजे मला काम करायला बी काय नाही वाटत. तर चला पहिला मी शेक बनवते आता, आपरेश तर खतम. तर चला पटापट आपण बनवून घेऊ. <laughs> काय करत ठोकतोय बघा, पाणीच निघत नाही बघा. बेसिंग मध्ये पूर्ण जाम झालेला आहे ना, वास सुटलेला आहे पूर्ण, काय दिमागच चालत नाही, काड्या घालून बी निघत नाही पाणी. बापरे. आणि हे बघा माझा सकाळचा पसारा, पाणीच निघत नाही तर भांडी कशी काय घासू. हा बघा मगाचपासून ठोकते, पाणीच जात नाही खाली. कसा काय निघाचा पाणी. गाईज हा बघा आताशी पाणी निघलं बेसिंग मधला, पूर्ण घाण पाणी, वास सुटलाय जाम, खूप डेंजर सीन आहे. कालपासून बेसिंग मध्ये तसाच पाणी होता, खूप वास सुटलेला घरामध्ये, खूप डेंजर वास सुटलेला. हे बघा आता भांडी घासायला घेतलेली आहे, जाम घरामध्ये वास मारत होता, एकदम घाण वास येत होता. गाईज बघा आम्हाला असा रात्रभर असा जागायला लागते पाण्यासाठी. आमच्याकडं पाण्याचा खूप प्रॉब्लेम होते आम्हाला. आम्हाला रात्रीचंच पाणी येते, दिवसा आम्हाला पाणी येतच नाही. म्हणून मी वेस्ट जास्त पाणी करत नाही, म्हणून मी टपामध्ये घेते पाणी. तुमच्याकडे बी असा प्रॉब्लेम होते का? आता हाय तिकडं पाणी त्यांना काय वाटत नाही वेस्ट करायला, पण आम्हाला खूप पाण्याचा प्रॉब्लेम होतो. चला गाईज भांडी तर घासली आणि आपला किचन सुद्धा पुसून झालेला आहे. खूप किचनवरती घाण होती. तर सांगू आजकाल मला खूप थकवा पण सारखा नुसता असा जाणवतोय ना, खूप डेंजर माझा सीन आहे.
चला आपला मस्त की किचन साफ झालेला आहे. खूप घाण होती आणि वास तर भरपूरच मारत होता, म्हणून सगळा घासून घेतला. गाईज गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सर्वजण? सर्वजण मजेतच असणार आहेत आणि एकदम मजेमध्येच राहा. तर चला आपली मॉर्निंग काम तर आपला अर्धा झालेलं आहे. तर चला पहिला मी नाश्ता करून घेते. दिवाबत्ती बी मस्तपैकी झालेली आहे. पहिला मी नाश्ता करून घेते आणि मग तुम्हाला भेटते मी. चला गाईज, ठेवलेला आहे पॅन आणि इथं घेतलेला आहे एक अंडा आणि इथं घेतलेला आहे थोडासा मसाला. मस्तपैकी ब्रेड पाव बनवते नाश्ता. थोडासा असा मसाला टाकला तिखट तिखट, जास्त गॅस गरम झालेला आहे. तर मी कोलबी साफ करून घेतलेली आहे आणि इथं पॉपलेट आहेत आणि आता मी कापलेला आहे टॅमॅटो आणि मिरची आणि कोथिंबीर आणि घेतलेलं आहे लसूण. तर पटापट मी करून घेते. पॉपलेट फ्राय करणार आहे आणि कोलंबीचा रसा करते. तर चला पटापट मी बनवते आणि मुलांची काय मस्ती चालू आहे ते बघू आपण. ए काय चाललंय रे तुमचा? आ नुसती मस्ती मस्ती. आ बाबू तर बघ, माझा आज क्लास त्याचा नाही ना, आज मोबाईल मध्ये घुसलाय. हा आज सुट्टी आहे क्लासला. चला गाईज मी पटकन पटपट जेवण करून घेते. किंवा आमची क्युटी बघा किती मस्त आहे की क्यूट सारखी खेळते. क्युटी माय बेबी, एक हे लातबीत देशील हो क्युटीच्या, ती लाडान आली बघ. क्युटी अ बबडा, ए क्युटी क्युटी. चला यांचे चालले मस्ती बाबा, मी जेवण करून घेते पटापट. की तेल गरम झालेला आहे, त्याच्यामध्ये टाकते लसूण मी. आणि मला ना खूप तुम्ही अशी कमेंट करता तर तू तेल भरपूर टाकतेस, पण मला तेल भरपूरच लागते. असा माझा नाटक आहे. मला तेल नसला ना मला जेवणच करता येणार नाही. कसं मला ते पहिलेपासून सवय लागलेली आहे जास्त तेलाची, म्हणून भरपूर सगळे जणांचे कमेंट होते का तू जास्त तेल टाकते, पण मला तेल भरपूरच लागते, त्याच्यामुळे मी तेल जास्त टाकत असतो. टाकून घेते, त्यांना मिक्स करून ठेवते ना, लगेच एक साईडला फ्राय करायला घेते. जास्त आपले म्हणजे फ्राय करायचे असले ना जरासा मसाला थोडा कमीच टाकायचा, मध्ये जास्त करपलेलं दिसतं. आता मी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये आणि इकडं आपला होते छानपैकी कालवण करायचं आहे. आणि आता टाकून घेते याच्यामध्ये मीठ, आणि ह्याच्यामध्ये मी मीठ टाकलं नाही मी, हे लगेच टाकून घेते. आणि मला जास्तच तेल लागते, असा माझा नाटक आहे. तेल नसलं तर मला बिलकुल जमणार नाही. सगळ्यांची पद्धत अलग अलग असते, माझी पद्धत थोडीशी अलग आहे.
बघ याच्यामध्ये टाकून घेते आपला मटन मसाला आहे. चिकन मसाला माझा संपलेला आहे आणि त्याच्यामध्ये टाकते हळद. आणि मी आता तो मसाला कुठला आहे ना तो बघितलाच नाही टाकून, पण त्याच्यामध्ये राई मिक्स करायची आहे. कुठं ना कुठं मी फिरतीच आहे, इकडं जा तिकडं जा असं नाटक आहे. मग असं घरामध्ये असं लक्ष देता येत नाही कुठे गेल्यावर, असं बाहेर गेल्यावर. तर आता घरात आहे तर मसाला बी त्याच्यामध्ये राई बी मिक्स करून घेते. चला आता मी टाकून घेते कोलंब्या आणि त्याच्यामध्ये बटाटा टाकला, कारण माझ्या मुलांना जसं बटाटा आवडते म्हणून मी बटाटा टाकते ना. शेंगा माझ्या फेवरेट आहेत, असा नाटक आहे. त्यांना मुलांना बटाटा नसला ना त्यांना जमणारच नाही, म्हणून मी कोलंबीमध्ये बटाटा टाकला. सगळ्यांची पद्धत थोडी अलग अलग असते, कोण काय काय टाकतं. आता वांगी नाहीत माझ्याजवळ, वांगी माझ्याजवळची संपली, तर काल मी भरीत केलेला ना वांग्यांचा सून. आणि आता मी मिक्स करते पॉपलेट छानपैकी मीठ बीठ सगळं टाकून घेतलेलं आहे, अशी मिक्स करते. आणि तवासुद्धा ठेवलेला आहे मी गरम व्हायला. क्या तेल आपला गरमच होते, तेवढं मी पॉपलेटला व्यवस्थित लावून घेते छानपैकी. आणि कोण कोण ना असं रवा बी घेते, रव्यामध्ये बी एकदम असं पॉपलेट हे करायचे आणि असे तळायचे, खूप छान लागतात. पण नको, मी नॉर्मलच करते एकदम. प याच्या रव्यामध्ये केले ना तरी भारी एकदम टेस्टी लागतात, एकदम कुरकुरीत खायला. गाई चला हे बघा थोडीशी अशी कोथिंबीर टाकलेली आहे. आता मी मस्त फ्राय करून घेते, तव्यामध्ये टाकते पॉपलेट. मस्त आपला तवा गरम झालेला आहे. आपले मस्त की पॉपलेट सुद्धा झालेले आहेत आणि मस्त कोलब्यांचा कालवण सुद्धा झालेला आहे. आणि इथं ठेवलेला आहे भात. आणि पहिलं मी काय करते, मी भाकऱ्या टाकून घेते, कसं तो पीठ असं गरम पाण्यामध्ये मला लागते, तर मी भाकऱ्या टाकून मी पीठ मळून घेते आता. तर चला काय करतात ही, काय करता तुम्ही दोघी जणी? हा जीवी काय हेअरस्टाईल शिकतोय तुझ्या केसांवर.
सेंट आहे काय?
कोणता आणला हो? वाईज आई मस्त एक सेंट आणला, तुम्हाला आणला हो? हा गाईज, हे बघा, मी कंटाळलो या भाकऱ्या करून करून. दोनदा तोडल्या तरी जमतच नाही. त्या दिवशी बरोबर झालेल्या, पण आता काय झालंय काय माहिती. किती मिनिट पीठ बघा वेस्ट केला. खूप कंटाळा आला, आता काय करू? हं, चपात्यांचा पीठ सुद्धा नाही चपात्या लाटायला. तवा तर तापून गेला माझा. बघा कसा मी घेतलेला आहे आणि आमचे हे इथं बसलेले आहे जेवायला. तर चला, मी जेवून घेते. मी केलेले आहेत, अजून भात टाकला ना, आता ते उकलवायचे. अर्धे उकलवले आम्ही आणि आता बसलेलो आम्ही रिलॅक्स व्हायला. किती भारी मस्त की नजारा वाटते. हे बघा, आमच्या अण्णा कसे काम करतात. असा भात टाकायला लागतो शेतामध्ये. आणि माझी मुलं सुद्धा आलेली आहेत शेतावर. हे बघा, आम्ही सुद्धा बसलेलो आहेत.
बाबा गरम, भात किती गरम आहे बघ. भात किती गरम आहे बघ. गरम आहे.
हे मुलांची बघा किती मस्ती चालू आहे बाबा. आणि पाऊस पडते, डेंजर सीन आहे. हे बघा, जीविका म्हणजे धावते नुसती. एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर सुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय.